नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी मोदकाची रेसिपी. तर आपण नेहमीच उकडीचे गव्हाच्या पिठाचे वगैरे मोदक करतो, पण आज करूया इन्स्टंट असे जराही गॅस न जाळता मस्त असे मोदक आणि 3 फ्लेवरमध्ये मोदक आपल्याला करायचे. तर आणि ते आपण करणार आहोत ह्या बिस्किटांपासून. बिस्किटांपासून आपण मोदक करायचे आज आणि 3 फ्लेवरमध्ये करतोय आपण. तर रेड वेल्वेट, केसर इलायची आणि चॉकलेट असे मोदकाचे आपण 3 प्रकार करणार आहोत इन्स्टंट असे ह्या बिस्किटांपासून. तर ह्यासाठी काय काय साहित्य ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे आपल्याला बिस्किट. हे बघा, हे मार्जी बिस्किट घेतलेली आहेत मी, जास्त गोड नसतात. तुम्ही कुठलीही बिस्किट घेऊ शकता, पण चॉकलेटचे फ्लेवरचे वगैरे अशी घेतलीत तर त्यापासून एकच मोदक होणार आपले तयार, म्हणजे एकाच फ्लेवरचे चॉकलेट फ्लेवरचे मोदक होतील. पण ह्याच्यापासून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक करू शकतो. त्यामुळे शक्यतो ग्लुकोजची बिस्किटं घेतली तरी चालणार आहेत, अगदी आपण पार्ले वगैरे खातो ती घेतली तरी चालणार आहे, गुड्डे वगैरे असतात ती चालतंय. 3 पुडे घेतलेले आहेत मी, हे 3 पुडे घेतले, 10-10 रुपयेवाले असतात ते 3 पुडे घेतलेले. भरपूर बिस्किटं झालेली आहेत बघा. त्यासाठी आणि ह्या बिस्किटांमध्ये किंवा ह्या मोदकांमध्ये स्टफिंग आपण भरायचे, त्यासाठी मी इथे घेतले ड्रायफ्रुट्स चॉप केलेले बारीक आणि थोडंसं एक चमचाभर तूप घातले आणि हलकंसं त्याला फ्राय करून घेतलेले बघा. चॉकलेट घेतले आपण, चॉकलेटचं स्टफिंग सुद्धा आपण करायचे थोडंसं. तुमच्या आवडीनं कशाचे तुम्ही स्टफिंग करू शकता मोदकामध्ये. थोडीशी टुटी फ्रुटी होती घरामध्ये, ती पण आपण स्टफिंगमध्ये वापरणार. आणि ते फ्लेवरसाठी आपण काय करूयात, तर चॉकलेटसाठी आपण वापरतोय, चॉकलेट मोदकांसाठी वापरतोय आपण कोको पावडर आणि केसर इलायचीसाठी वापरतोय आपण केसराचं पाणी आणि थोडंसं पिवळा कलर लागणारच. तर चला, रेड वेल्वेटसाठी आपण वापरायचं आहे. एकतर तुम्ही बीट असतं त्याचा ज्यूस घेऊ शकता किंवा मग रेड कलर, तर मी रेड कलर वापरणार आहे. तर चला सुरुवात करायची आपल्याला. डेसिकेटेड कोकोनट घेतलंय मी, होतं माझ्याकडे. हे स्टफिंगसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि किंवा तुम्ही वरचं जे आपण जे वरचं कवर बनवायचं ह्याच्यामध्ये मिक्स करून वापरू शकतो. याशिवाय आपण वापरायचं हे कंडेन्स मिल्क. हे बघा, घरचं कंडेन्स मिल्क आहे. तुम्हाला मी याच्या आधी कंडेन्स मिल्क बनवून दाखवलेलं आहे, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो बघायचा आहे. आणि हे घरगुती आपण केलेलं कंडेन्स मिल्क आहे. हे बघा, अर्धा लिटर दुधामध्ये एवढं कंडेन्स मिल्क झालेलं आहे. तर हे कंडेन्स मिल्क लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ही बिस्किट आहेत ती मिक्सरवरती बारीक अगदी करून घ्यायची आपल्याला, कारण वरचं कवर जे आहे ते आपल्याला ह्या बिस्किटांपासून बनवायचं. पहिल्यांदा बिस्किट आपण बारीक बारीक करून घेऊया.
वेलची पावडर एक लागेल आपल्याला. वेलची पावडर मी इथं बारीक करून घेतलेली याच्यामध्ये, तर त्याच भांड्यामध्ये मी ही बिस्किटं बारीक करून घेते. आता तुकडे करून अशी बारीक करून घ्यायची, बारीक पावडर करून घ्यायची. चला आता आपण काय करूया, हे जे आपण बिस्किट बारीक करून घेतले ते आपण 3 मध्ये डिवाइड करूया, कारण 3 फ्लेवरचे आपल्याला मोदक करायचे. सगळ्यात पहिल्यांदा आपण रेड वेल्वेट जे मोदक करायचे आहेत आपल्याला त्याचं स्टफिंग करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला बाइंडिंगसाठी वापरायचं आहे कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्कमुळे काय होईल, छान टेस्ट पण येईल खव्यासारखी आणि बाइंडिंग पण त्याचं चांगलं होईल. एक 2 चमचे टाकते मी पहिल्यांदा. याच्यामध्ये आपण रेड कलर घालायचा आहे. थोडीशी मिल्क पावडर मी घालणार आहे याच्यामध्ये, असेल तर घाला, नसेल तर चालतं. थोडी थोडी मी 3 याच्यामध्ये वापरणार आहे, छान फ्लेवर यावा म्हणून. चालेल, मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं आपण याच्यामध्ये जो खोबरं घेतले आपण ह्याचा डेसिकेटेड ते घालूया. छान असं त्याचा गोळा करून घेऊया. तर बघा आपला रेड वेल्वेट मोदकाचं जे मिश्रण आहे ते तयार आहे. असं केलेलं आहे आपण. आता आपण एकच भांडं भरूया, जास्त नको भांडी भरवायला. ह्याच्यातच मी दुसरं आपण मोदकाचं जे मिश्रण आहे ते करून घेऊया. हे काढून ठेवते मी बाजूला. रेड वेल्वेटचं जे मिश्रण आहे ते आपण तयार करून घेतलं, त्यासाठी मला 3 चमचे लागलं कंडेन्स मिल्क, तर 3-3 चमचे लागते. ह्याच्यामध्ये पण घालणार मी आणखी 1 चमचा. टेस्ट खूप छान येते त्यामुळं. हे बघा चॉकलेटचं मोदकाचं मिश्रण पण तयार आहे आपलं. हे बघा, दुधाचा हात घेतला तरी चालणार आहे. थोडंसं जर वाटलं की आपलं ते मळता येत नाही व्यवस्थित किंवा असं बाइंडिंग होत नाही तर थोडंसं दुधाचा हात घेतला तरी किंवा पाण्याचा हात घेतला तरी चालणार आहे, जास्त घालायचं नाही. हात घ्यायचा आहे पाण्याचा, पाणी ओतायचं नाही. चॉकलेटचं झालंय.
आता आपण केसर इलायचीचा जे मिश्रण, आता इथं पाणी आहे, पहिल्यांदा पाणी घालायचं आहे आणि नंतर ना कंडेन्स मिल्क लागलं तर घालायचं आपल्याला. ह्यात पण आपण थोडंसं खोबरं वापरायचं. इथं येलो कलर तुम्ही थोडासा घालू शकता आणखी. आता हा हे केसर इलायची आपण करतोय तर इलायची पावडर ह्याच्यामध्ये जाणार. चला इथं इलायची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती आपण घालूया थोडी, एक चमचाभर घाला. आता कंडेन्स मिल्क घालूया आपण ह्याच्यामध्ये. हे बघा केसर इलायचीचं पण आपलं हे मिश्रण किंवा डो तयार आहे. हे बघा थोडासा पिवळा कलर घालायचा आहे त्याच्यामध्ये, केसरामुळे काही लगे कलर येत नाही व्यवस्थित. हे बघा थोडासा कलर घातला मी 2 ड्रॉप. आता मोदकासाठी वापरणारे आपण हा साचा, ह्याला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचंय, तुपाचा हात थोडासा लावून घ्यायचा आहे आपल्याला. ब्रशने लावायचं असेल ब्रशने लावा. चला सगळ्यात पहिले आपण कुठले करूयात तर रेड वेल्वेटचं करूयात आपण. सगळ्यात पहिल्यांदा आपण रेड वेल्वेट करूया मोदक. तर त्यासाठी साच्यामध्ये आपण घालूया हे जे मिश्रण केले ते. कसं आता तुम्हाला जमत असेल तसं करा, तुम्हाला जसं माहिती असेल तसं तुम्ही हे स्टफिंग भरून घ्या. वरतून भरलं तरी चालणार आहे, असं तिन्ही ह्याच्यात भरलं तरी चालणार आहे, एका ह्याच्यात भरलं तरी चालणार आहे. असं वरतून पण भरतात, तसं भरलं तरी चालणार आहे. मस्त असं बंद करून घ्यायचंय. वरतीचं जे आहे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते काढायचं आपल्याला असं.
नेहमी आपण तेच तेच मोदक करतच असतो, पण जरासे आता व्हरायटी. आणि इथं आपण काय करायचं, आता थोडंसं चमच्याने इथं जे मिश्रण आहे ते आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं. आता इथं तुम्हाला कुठलं स्टफिंग घालायचं आहे ते घाला, ड्रायफ्रूट घाला, जे आपण टुटी फ्रुटी घेतली ते घाला, तुमच्या आवडीनं कुठलंही स्टफिंग तुम्ही घालू शकता. चॉकलेट घालूया आपण, चॉकलेटचं स्टफिंग आहे ते घालूया आपण आतमध्ये. हे बघ वरतून घालायचं असं. नंतर ना वरून आपण हे जे मिश्रण आहे ते पुन्हा असं बंद करून टाकायचं, छान असं दाबून घ्यायचं. चला आता मोदक काढूया आपण. हे मुलांना सुट्ट्या आहेत त्यामुळं <laughs> मुलांचे आवाज येणार आहेत. तर आता हे मोदकाचं आपण हे काढून घेऊया मोल्ड. वा मस्त एक नंबर झालेला आहे. आमच्या सातारी भाषेत एक नंबर <laughs> झालेला आहे मोदक. बघा किती छान. तर बघा आपले हे मोदक तयार आहेत, किती छान झालेले आहेत बघा, मस्त अगदी. आणि ह्या 3 पुड्यांपासून हे मोदक जरा मोठ्या साईजचे आहेत. हे बघा साचा आहे तो मोठ्या साईजचा आहे, त्यामुळं आपले 10 मोदक तयार झालेले आहेत. हे 9 आहेत, आणखी एक आहे तो मिश्र झालेला आहे, 3 कलरचा मिळून एक झालेला आहे. असे 10 मोदक झालेले आहेत, पण साईज आहे मोठी. छोटा साचा असेल तर तुमचे मोदक जास्त होऊ शकतात. तर 10 मोदक आपले तयार झालेले आहेत आणि किती मस्त झाले आहेत बघा. गॅस वगैरे आपण काय पेटवला नाही, काही नाही, फक्त साच्यामध्ये घातला आणि टेस्ट तर इतकी छान झाली ना, मस्त अगदी खूप छान. आणि रंगीबिरंगी आणि वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळ्या टेस्टचे मोदक सर्व करूया. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त 3 कलरचे आणि 3 टेस्टचे बिस्किटाचे मोदक. किती छान झालेत बघा. हे बघा मस्त अगदी दिसते आणि टेस्ट तर एकदम भारी लागणार आहे, अशीच टेस्ट आहे. चॉकलेट, केसरी इलायची आणि रेड वेल्वेट. तर हे मोदक नक्की करून बघा. इन्स्टंट आहे, गॅसवरती काही करायचं नाही आपल्याला, काही नाही, झटकीपट होणारे मोदक नक्की करून बघा.
चला तर आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करायचं आहे, सगळ्यांनी लाईक करा पटपट, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. आपली ही रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायची आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा आणि हे मोदक नक्की करा, झटपट होतात.